ये देखो बदक बदक ए सेप. ए अथर्व इकडे ये, घे मच्छी घे. आणि एक तर काय बोलली माहिती का, ये गणपती इकडे.
बोललो, गणपती मच्छी घ्यायला आलाय का?
I will wear my Bata heels. Bata only Chata.
Hello guys, welcome to my YouTube channel, ज्याचं नाव अजून ठरलेलं नाही आहे. My name is Prafull आणि आज आपला पहिला व्लॉग शूट होतोय. आज आपण चाललो आहे गोव्याला. येस गाईज, बॅचलर्स पार्टी आपल्या आधीची आणि आपण चाललो आहे गोव्याला. तर बघूया आता पुढे काय काय होतंय. तुम्हाला आमची पूर्ण जर्नी दाखवतो, कसं आम्ही जाणार, कसं आम्ही मस्ती करणार, फुल धमाल होणार आहे. शेवटपर्यंत व्हिडिओ बघा आणि लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. सो गाईज, आता आम्ही गाडीत बसलोय आणि आम्ही आज चाललो आता गोव्याला. कुठे चाललो आपण?
गोवाला. हे बघ, आपण फक्त गाडी दाखवायची आणि बीच दाखवायचा, बाकी काय दाखवायचं नाही.
हाय दिप्या,
ब्लॉगिंग चालू आहे, ब्लॉगिंग.
गोवा.
काय दाखवायचं?
गाडी आणि बीच.
ओके, तू बीच.
गाडी.
तर हाय दिप्या, दिप्या हाय बोल.
Yes, hi brother.
Deven तू हाय. ऋषा
आयफोनचा सेल्फी कॅमेरा पण चांगला आहे ना?
बोलला तू काय करायचं?
अशा प्रकारे आम्ही नवीन आयफोन घेतलाय, त्याच्यातून ब्लॉगिंग चालू केलेली आहे.
हा हा
फ्लिपकार्ट बिग बिलियन डेजची इथे ऍड होणार आहे. आणि मला समोर टेम्पो दिसतोय नाश्त्याचा, तर आपण तिथे थांबूया, नाही तर अथर्व आमच्या Alibag ला घेऊन जातील डायरेक्ट आम्हाला.
नाश्त्याचं आहे का? गोव्याला चाल, आम्ही गोव्याला चाललोय गाई.
गोवा गोवा गोव्याला गोव्याला अँड the pitbull is here.
बघा कसे बकासुरासारखे खातात सगळे, कुणाचंच लक्ष नाही. बघा कशी वाटली तुला कांदा भजी?
कोण कोण कशी?
कांदा भजी चांगली होती.
हा, चांगली होती.
दिप्या, कांदा भजी कशी होती?
कंटेंट काढतोय आपल्याकडून. हा, निघणार नाही कॅमेरा ऑन झाल्यावर.
देवेनला भेटली नाही ना?
नाही भेटला त्याच्या पसंती.
देवेनला जे आवडतं ते भेटतच नाही.
त्याला चिडवू नको. काय तुम्ही कर्जतवाले चिडवता जरा, काकी पण चिडवत होते.
देवेन आता डायरेक्ट मिसळ घेऊन येईल, मिसळ.
कुठली? पुणेरी.
पुणेरी पुणेरी मिसळ.
पुणेरी मिसळ येणार आहे आम्हाला खायला.
ते पण
नको डिस्क्लोज करू, नको डिस्क्लोज करू ना यार, नको डिस्क्लोज करू.
आम्हाला देशील ना खायला? दीप्याला नको देऊ.
मजा घेतो त्याची.
A few moments later.
ये गो ये ये मैना पिंजरा बनाया सोने का, पिंजरा बनाया सोने का, ताला लगाया चांदी का. ये गो ये ये मैना पिंजरा बनाया सोने का.
माया आज वायाला गेली, आम्ही लावलेली माया आज वायाला गेली. अरे हात काढ.
सो गाईज, आता आम्ही आलेलो आहे मच्छी मार्केटमध्ये. आपण काय काय घेणार आहे? काय काय घेणार आहे? मोठी Surmai, मोठी Surmai घेणार आहे. अजून काय घेणार?
नऊ Paplet,
नऊ Paplet. अजून नऊ नको, अठरा घेऊ Paplet.
कोलंबी नको गपरे.
दोन दोन.
बजेट डायरेक्ट बजेट डायरेक्ट पाच हजार रुपये.
अरे अठरा पाहिजे. ही आपली लास्ट टाइम वाली ताई कुठे आहे ती? तिकडे जाऊ ना. का रे, लास्ट टाइम वाली ताई
झालं की ओळखत नाही.
काय घ्यायची Surmai?
मग प्राईस जास्त म्हणतो.
काय
कशी Surmai बोला, तुम्ही बोला.
आज काम चालू आहे.
D J Vishal. Exclusive remix.
ही बघा आमची नऊ Paplet, नऊ जणांसाठी एक एक मावशीने दिले.
शीर मारायला
मावशी मस्त चिरा मारा झाला.
One hour later.
तर गाईज, आम्ही आता पोहोचलोय आमच्या विलावर. तर लोडिंग अनलोडिंग चालू आहे. सगळं सामान बिमान उतरवत आहेत हे आमचे कामगार. सगळं सामान अनलोडिंग चालू आहे.
आणि हे देऊ मला दे पप्या, फोटो काढू दे हे हे एवढं मस्त.
देवेन कडक दिसतोय रे, एक नंबर. तर आपण बघूया आपला विलाचा टूर करूया. चला तुम्हाला दाखवतो.
हे अर्धी बॅग द्या कोणतरी एका हातात तरी समजा. एक घे ना तुमचा बॅग.
ए याचं नाव काय रे?
Aroma aroma.
Village aroma. तर आम्ही विलेज अरोमा मध्ये आलोय. ते मस्त Swimming Pool आहे. काय ए बघ पकडले मी. ऋषा वेट करतोय आमचा.
ते क्रेट घे ना वॉटर बॉटल. अरे घे तर ते.
Swimming pool,
कुठे आहे?
हा कॅफेटेरिया.
अर्ध्या कोलंबी त्याच्यामधली बघा, बारकी कोलंबी ज्याच्यात सालासकट आहे ना, ही वाली ना, ही अर्धी अर्धी दोन सेकंदात
इथे आम्ही जेवणार मस्तपैकी Surmai, Paplet, कोळंबी खाणार.
थोडी सालवाली आहे त्याच्यात आणि ही थोडी मोठी आहे.
हा किचन आहे.
ही रात्री फ्राय कर
मी काय बोलतोय, आपण एक स्विमिंग पूलच्या इथे फोटो काढूया.
रवा मसाला लावून.
आणि हे पण रात्री पाहिजे.
ही काकांना आम्ही मच्छी देतोय.
आणि हे रात्री.
मग हे आणि हे आता फ्रीजमध्ये ठेवून देतो.
हो, ती मोठी कोलंबी आणि ते फ्रीजमध्येच ठेवा.
चालेल. हे किती वाजेपर्यंत पाहिजे?
तुम्ही बनवा तसं काय असं हे नाही, तुमचा टाइम घेऊन करा.
एक तास.
हा हो, पण आता निघाले, थांबा मी याला टाइम विचार.
हे अथर्व डान्स करायचा का यावेळी इथे बाहेर?
हम्म इथे आम्ही चिल करणार मस्त झोपाळ्यावर. झोपाळा पे झोपेंगे. आणि पब्लिक चालले. ऋषा
Hello guys, welcome to my YouTube channel.
<laughs> मस्त वातावरण आहे.
The first ever vlog of our trip.
अरे एवढी नीट होय?
हा विला आहे का आपला? हा पूल आहे का आपला?
इथे सामान ठेवायचं.
हा पूल आहे का आपला? इथून उड्या मारायच्या का या विंडो मध्ये?
हा, अरे आम्ही वरून मारल्या होत्या उड्या, तुला काय सांगू.
चला माझ्या रूम मध्ये सामान ठेवून येतो. काय
हे गाड्या माझी माझी
काय बापे.
ए माझी रूम आहे ती.
आम्ही काय मग बाथरूम मध्ये झोपू.
हा बघा मस्त व्ह्यू, एवढं भारी वाटतं नाही ते. हा विला आपल्याला दोन दिवसासाठी मिळणार आहे, आज आणि उद्या.
काय म्हणायचं तुम्हाला?
विला एवढा सेक्सी आहे ना, एवढा सेक्सी आहे ना, आम्ही डायरेक्ट इथून डायरेक्ट खाली उडी मारणार.
याची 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 याचीच बॅचलर्स पार्टी आहे आणि <laughs> आणि पार्टीसाठी आता मी प्रिपरेशन चालू आहे आमचं.
आणि माझीच Bachelors Party. Where are you? See this.
हा आमचा अथर्व पूर्ण मच्छी मार्केटमध्ये फेमस झाला अथर्व. सगळ्या मावशी लोक त्याला ए अथर्व इकडे इकडे असं करत होत्या.
मदन चालू आहे आमचा विला.
मजा आली. आता खालच्या रूम दाखवतो तुम्हाला, खालच्या रूम बघूया चला. स्टेअरकेस आहे, मस्त आहे, असं गोल गोल फिरून फिरून
हा विला सेपरेट रूम आहे. ठीक आहे, हा एक रूम आहे आपला. खाली जायचं.
इथे आम्ही चिल करणार आहे, चिल. हा दुसरा रूम. हॅट दाखव रे, कशी वाटते?
हे बघ, इथून सिटिंग एरिया प्रॉपर.
दादा, त्याला बोलव ना दादा.
इथे आमची पार्टी होणार.
ए बाजलो
ठीक आहे, इथे एक दुसरा bedroom.
Three B H K villa. हा मस्त पैकी बाथरूम. मला मी पण मस्त दिसतोय. हम्म.
तेच करतोय रे रिमोट काय
हा मस्त आमचा विला आहे. बघू आता विलाचा पासवर्ड पण आहे बघा. ओके, आता भेटू थोड्या वेळाने चिल मारताना.
आपण पूर्ण एरिया
अरे बाबा, काय सांगू आता.
आम्ही आता चाललोय जेवायला. कुठे चाललो आपण? आम्ही जेवायला चाललोय. मस्त Paplet आणल्यात, मस्त कोळंबी आणले, Surmai आणले. हे आता काय रे आपल्याला खायला?
जेवण.
भाकरी. अरे बाईला, हा बघा मोठा टोनगा. आता काय Surmai आहे, Paplet आहे की काय? ही बघा मच्छी. तर आम्ही चाललोय. नताशा, ते नताशाला ब्लॉग मध्ये न्यायचं की नताशा तू डिलीट
नाही. नंतर त्याला कर, तिचं नाव पण नको.
डिलीट डिलीट. आता आम्ही चाललोय मस्त जेव.
गोव्याच्या ब्लॉग मध्ये ब्लॉग मध्ये मला घेतलेलं आणि
ब्लॉक.
ह्याला पण चावलंय पण ब्लॉक
आता डिलीट.
आता तुझा तुझाच प्रॉब्लेम आहे ना.
करायला.
तुला कोण चावलं रे?
शरारा शरारा.
कोण चावलं रे तुला?
तुला कोण चावलं?
ऑफिस मध्ये काय काम आहे?
कुठे चावलं विचार तुला.
काय त्या पोरीं पोरीं
तुला ब्लॉग मध्ये नाही न्यायचं.
का
तुझा नवरा मारेल ना तुला.
कशाला? नाही नवऱ्याला माहिती नाही आली.
ओ come on guys, Natasha is back.
Come on guys.
आणि आम्ही आता जाणार आहे जेव- ओ भाई, ये स्कैम किया इसने, स्कैम गाइस.
उद्या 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 संध्याकाळी निघेपर्यंत
ये मोरी स्कैमर है, ये लड़की स्कैमर है.
ते चांदीचं घेत आहे, सूरज चुकून ब्रॉन्झ झालंय.
कोण? काय झालं?
नाणं ब्रॉन्झ झालंय चुकून.
ब्रॉन्झ देखो, ब्रॉन्झ, अस्सल ब्रॉन्झ. थांबा, आता आम्ही जेव जेवायला बसतो, मग भेटतो तुम्हाला.
हे पण नाही चालू.
माल आलाय इकडचा माल.
रात्र झाली ना.
ए ते सोड, सगळ्या मच्छीवाल्यांना अथर्वचं नाव माहीत झालं.
आज अख्ख्या मच्छी मार्केटमध्ये अथर्व अथर्व चालू होतो.
ए अथर्व इकडे ये, घे मच्छी घे.
अथर्व प्रमोद अथर्व.
आणि एक तर काय बोलली माहिती का, ये गणपती इकडे.
बोललो, गणपती मच्छी घ्यायला आलाय का?
आता हे झालं.
जाम मजा आली पण.
आधी झालं.
अरे काय आहे?
भूक लागली.
ही नताशा आहे.
अरे ह्याच्यासाठी मोबाईल घेतलाय?
तुला काय वाटलं ते
हो.
म्हणून मी आयफोन घेत नाही, असे नशे
दे तो
ते ऑफिसमध्ये
लागतात.
काय म्हणलं तर
रील कोणाच्या मोबाईल
हा आधी आहे, ही प्रीती आहे.
अरे हा.
बघायचे डोळे बघा, डोळे दाखव.
ऋषा मोबाईल नाही घेत तोपर्यंत खूप टप्प्याच्या मोबाईलवर.
आणि हा तुम्हाला तो प्रणित मोरे माहिती आहे ना?
ए प्रीती, ऋषा मोबाईल घेत नाही तोपर्यंत पप्प्याच्या मोबाईलवर.
प्रणित मोरे, प्रणित मोरेचा बारका भाऊ आहे.
ए बिग बॉस बघता ना रील वर बरोबर.
कोण प्रणित मोरे?
ऋषिकेश मोरे.
ऋषिकेश मोरे.
प्रणित बोलतो.
प्रणित मोरेचा बारका.
काळ्या मला काळा
एवढ्या तुला लय उजेड पडलाय. दात बघ, दात ही कर.
मशीनवरच्या भाकरी.
जाणार पोटातच आहेत त्या.
एकदा ताट जळून बघ.
निघणार बोचातूनच आहे.
कुठे निघणार आहे?
बोचातून.
जास्त हसू नको प्रीती.
अरे हो थांबा रे, इकडे घ्या.
मला वाटलं पॅडी नाही
नाही, आता आपण नाद करणार नाद. काय घेणार?
अगं तुला सवय झाली आहे ना.
नताशा बघू कशी वाढते, दाखव कशी वाढते.
Take and pass, take and pass.
Dipya, तू नताशा आहे?
ऋषाला कळलं नाही वाटतं खाली तळाला काय वर वर
Paplet वाव.
सूप आहे सूप. ऑर्गेझम देते.
व्लॉगिंग झाला, व्लॉगिंग.
ए फोटो पाहिजेत ना तुला?
प्रत्येकाला एक एक आहे का?
हो.
धर मग त्याला. रे असं उपाशी मरतलं.
कोण मरतल?
हे पापलेटचा काय हिशेब आहे?
एक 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 प्रत्येकाला.
ऋषाला नाही, ऋषा नाही खात.
मी सगळं खातो.
ऋषा मटन बोलला ना मला.
मटन? तू तो काय मच्छीच खात होता, मटन वर कसा?
करू का चालू?
लवकर द्या लवकर.
ए कोळंबी दे.
काहीच नाही.
ती वाली ना पापलेटवाली मावशी, म्हणजे जिच्याकडनं Surmai Paplet घेतली तिला भारी होती.
काय?
पापलेटवाली ती.
हा, लय भारी होती.
ती- ती- आम्ही तिला बोलतोय मावशी आम्हाला मोठे Paplet पाहिजे.
आम्हाला आहे ना fresh काढून दिले तिने Paplet.
मोठे Paplet पाहिजे. आम्ही मला म्हणते तू फक्त उभा राहा, मी आणते. आणि बाकीचे गिऱ्हाईक नाही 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 सांगून आणि मस्त मागून काढली पेटी, त्याच्यातनं काढली नऊ Paplet, बोलते हे घे.
कोलंबी आहे का ना आता?
आहे आहे.
आहे रे बाबा, असं नको बोलूस तू.
नाही बघ, एकच आली.
सो गाईज, आता आम्ही चाललो स्विमिंग करायला.
Swimming pool मध्ये.
कसं स्विमिंग करणार दाखव.
हा
स्विमिंग कसं करणार? असं करणार. आणि ती उडी मारून दाखव गोव्याची, दाखव ना.
नाही बाबा, थांब जरा, इथे गुटली जाईल.
आता आम्ही चाललोय स्विमिंग पूलला. ऑलरेडी आमचे बाकीचे मेंबर्स गेलेले आहेत. हे बघा, इकडे बसलेले आहेत,
दिसतात का तुला? दिसतंय? Two x five x.
बसलेत ते. आता उड्या मारतील धपाधप धपाधप. दोन गेंडे असेच ना, ते पाण्यात पडले का प- पाणीच बाहेर पडेल.
डुबुक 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 डुबुक.
या, दाखवतो तुम्हाला. टाकणार रे.
आज तर नको टाकू.
हे देखो, बदक बदक. ए सेप.
चला, माशांची खायची वेळ झाली आहे.
पहिलाच वेल मासा.
पहिला मोठ्या माशाला दिला.
Where is mobile? नताशाचा मोबाईल कुठे?
Why you pick up from there?
थोडं वर घे.
ब्रँडिंग पण व्यवस्थित होती, इथे बिस्लरी लिहिलेलं आहे.
थोडं. हा.
अरे चप्पल तर दे माझी.
So
ए, इथे बघ.
I will wear my Bata heels. Bata only Chata. Bye guys.
Natasha.
Bye guys. I will come back in fifteen minutes.
One week later.
नवरदेवाचं ते हे नाही.
ए, आधी इकडं व्लॉग मध्ये, व्लॉग मध्ये.
मला
तर गाईज, हे बघा, सगळं प्रिपरेशन झालेलं आहे आणि
देवेश, शूटिंग अशी काढ, मी इथं फोडतोय.
ए व्हिडिओ.
बायका बर्थडे, बायका बर्थडे, बायका बाई, बायका बाई.
ए दे केक दे.
नाही नाही, तो अजून आत आतमध्ये टाकतो. म्हणून दोन आणायची.
हे काय लिहिलेलं काय? बायकोचा बैल.
बायकोचा बैल.
बायकोचा बैल, बायकोचा बैल, बायकोचा बैल, बायकोचा बैल, बायकोचा बैल, बायकोचा बैल, बायकोचा बैल,
बायकोचा बैल.
यो यो बायकोचा बैल,
बायकोचा बैल.
बायकोचा बैल, बायकोचा रेडा, आधी बायकोचा रेडा, आधी.
बायकोचा रेडा.
तू हाय, तू हाय, तू हाय, तू हाय, तू हाय, तू हाय.
मी हाय, आणि मी मी राहणार.
बायकोचा बायकोचा बैल.
मी आहे बायकोचा रेडा.
हा व्हिडिओ स्क्रिप्टेड आहे.
नाही ऐकलं तू, जाऊ दे.
पण मी हाय.
बायकोचा बैल. सो गाईज, आता बॅचलर्स करून आम्ही आता जेवायला आलोय आमच्या कॅफेटेरियामध्ये.
एक भाकरी का? ए, नाही, नाही, जेव, जेव. बाई उतरल ना तुझी.
ए नशा
मस्त आहे ना?
घे, तिला ताट दे थोडासा खा.
घे थोडं.
वाजलेत पावणे अकरा आणि आता आम्ही मस्त Surmai आहे ना रे,
अय खाऊन घे.
नरम नरम पाहिजे.
नाही घे.
कोळंबी, Surmai, चिकन आणि काय आहे?
ए, लिंबू दे ना.
कोळंबी फ्राय आणि सगळं अथर्वने घेतलंय.
Wait a minute. Who are you?
ते दे ना कांदा.
Ganpati.
अय
येऊ का? नरम पाहिजे का?
नाही नको.
हा बघा रस्सा एकदम भारी, तोंडाला पाणी आलेलं आहे मस्त.
बरे. अय मी
हे जास्त नको घेऊ रे
काकी, हे ठेवा ना तिथे प्लीज. तुमच्या जर तुम्हाला पाहिजे असेल तुम्ही घ्या, घे ना.
दिप्या. आणि कोळंबीचा रस्सा हे बघा कसं खातात.
अगं का?
काय सांभाळ घसरलं पाहिजे.
गाणगी नागी घूंघट उठा गया मैं, रात है घूंघट उठा रहा हूँ मैं.
नाही, आज बर्थडे आहे.
ये गाँव में सिमट रही है
इकडे उलटी लटकवली पाहिजे सिलिंगवर, चमगादड वाटेल.
एवढी सदम्यात गेली का? अशी काय शांत बसली का?
Dada, why? Why, Dada, why? Why?
No, this is business.
This is my sweat.
I know, but I did business.
Shut up! Shut up!
Good morning guys. तर आता सकाळ झालेली आहे आणि आमची Bachelor Party कंप्लीट झाली आहे आणि आता आम्ही कपडे वगैरे घालून रेडी झालो आहे. तर आम्ही नाश्ता वगैरे करू आणि नंतर आमच्यासोबत राहा. आणि आता आम्ही चेकआउट करतोय, सगळे निघाले, मीच लास्ट राहिलोय, तर निघतो. चला.
Natural natural.
Hello guys, तर आम्ही जसं तुम्हाला माहितीच आहे Alibag ला आलेलो, आरोमो विलेज आरोमा विलेज आरोमामध्ये आम्ही दोन दिवस राहिलो, खूप मजा केली, मस्ती केली, फन.
हाय.
इथलं जेवण तर एक नंबर होतं.
खूप खूप छान होतं.
आणि आम्ही काय काय खाल्लं आपण?
आणि
कोळंबी, Paplet आणि Surmai.
Paplet, Surmai,
मला सगळ्यात बेस्ट Paplet आवडले.
अंडा भुर्जी पण छान होती.
हां, आणि इथलं Swimming Pool पण दोन होते, एक हा वाला, एक प्रायव्हेटवाला होता आणि एक पर्सनलवाला जो विलामध्ये होता तो.
Swimming Pool पण खूप, दोन Swimming Pool आहे, एक प्रायव्हेट पूल आहे.
दोन्ही पण Swimming Pool मस्त होते आणि आम्हाला जाम मजा आली. आणि बास एवढंच.
Thank you.
तुम्ही पण व्हिजिट करा आणि नक्कीच या इथे, नागाव बीचपासून जवळच आहे.
व्हिजिट करा.
Thanks.